हाय भावांनो, कसे आहे सर्वजण? गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. झालं का चहा पाणी? आज मी हा छोटासा ब्लॉग बनवत आहे, कारण की मी दोन दिवस आधी टेक्निकलचे दोन तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की शॉर्ट व्हिडिओ कसे बनवायचे, थंबनेल कसं टाकायचा, डिस्क्रिप्शन कसं टाकायचं, व्हिडिओ व्हायरल का बरं होत नाही, शॉर्ट व्हिडिओ आपले व्हायरल का होत नाही, व्ह्यूज का येत नाही, या सर्व गोष्टीचे मी टेक्निकल व्हिडिओ बनवलेले होते. बघितलं मी की म्हटलं चला आपण बन म्हणजे आपल्याला जमते की नाही हे बघितलं मी, म्हणजे थोडंफार जमलं म्हणा. पण कसं आहे ना, मला काही म्हणजे असे आवडले नाही टेक्निकलचे, कारण की मला जास्त करून शॉर्ट व्हिडिओ आणि कॉमेडी बनवायला आवडतात. तर काही हरकत नाही, दोन तीन अपलोड केलेले आहेत मी, तुम्ही बघून घेऊ शकता. पण मग मी पुन्हा विचार केला, म्हटलं नको, आपली कॉमेडी छान, कारण की आपल्या कॉमेडीला <laughs> खूप लोकांना कॉमेडी आवडते. आणि मला लाईव्हमध्ये खूप लोकांनी मग म्हटलं की ताई तुम्ही ते एडिटिंगचे वगैरे व्हिडिओ काही बनवू नका, तुमची डबल रोलची कॉमेडीच खूप छान राहते, तर आपण रेग्युलर आता तेच बनवायची. तर आज आमच्याकडे पाऊस पण सुरू आहे आणि आज सकाळपासून म्हणजे दोन दिवस झाले आभाळ सुरू होतं, आभाळ तर आलेलंच होतं, पण आता पाऊस सुरू झाला, खूप पाऊस सुरू झाला. बघा आभाळ किती आहे बाहेर, सर्व ओलं ओलं, पेरूचे पानं पडले खालते, सर्व ओलं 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 ओलं.
बाई.
नाही पाऊस सुरू आहे. <laughs> बघा तर पाऊस सुरूच आहे पाऊस. आणि या पावसामुळे आहे ना काही कामं सुचत नाही ना काही नाही, कारण की हिवाळा सुरू आहे, हिवाळ्यामध्ये पाऊस सुरू झाला अचानक. जाऊ द्या. कॉमेडी व्हिडिओ बनवलेले आहेत मी दोन तीन, आणि दाजीने रील्स पण बनवलेले आहेत खूप सारे, तर नक्की बघा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझा छोटासा ब्लॉग बघा, कारण की आता दहा तर वाजतच आलेले आहे. आणि मग कॉमेडी व्हिडिओ बनव करणे, कॉमेडी व्हिडिओ, आणि नंतर मग ड्युटीवर जाणे. तर कसं आहे ना, लाईव्ह मी सकाळी आठ वाजता घेत असते आणि संध्याकाळचा लाईव्ह बघू आपण, वेळ मिळाली तर संध्याकाळी नऊ वाजता पण लाईव्ह घेऊ. तर प्लीज सपोर्ट करत राहा आणि ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय. तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा बरं कमेंटमध्ये.